दणोद प्रणाम सर्व यात्रेसाठी येणाऱ्या भाविकांना आवाहन करतो की बारा फेब्रुवारी दोन हजार पंचवीसला स्वामींचा रथ ठीक साडेसात वाजता निघणार आहे तरी सर्व भाविकांनी या रथाला येऊन रथ यात्रेची शोभा वाढवावी अशी मी सर्वांना विनंती करतो श्रीक्षेत्र जाळेजा देव पुजारी संस्थान या वतीने आणि सर्व दुकानदार लोकांनाही आवाहन करतो की आपण जास्तीत जास्त दुकाने घेऊन या यात्रेमध्ये सहभागी व्हावे कारण इथे लाखोनी पब्लिक येते धंदा व्यवस्थित होतो त्यामुळे सर्व दुकानदार लोकांनी या यात्रेसाठी आवर्जून यावे दंडोत आपल्या ठाण्याच्या हद्दीतील तीर्थक्षेत्र येथे यात्रा आहे यात्रेबाबत काय आहे सांगणार तुम्ही संतोष माने पोलीस स्टेशन पारत पोलीस स्टेशन पारत येथे तीर्थक्षेत्र दे जाडीचा देव येथे दिनांक दहा दोन दोन हजार पंचवीस ते पंधरा दोन दोन हजार पंचवीस या दरम्यान जाळीचा देव येथे मोठ्या प्रमाणात यात्रा होणार आहे सदर यात्रेत पूर्ण महाराष्ट्र तसेच भारतातनं भाविक येतात सदर भाविकाच्या कोणतीही गैरसमज नये म्हणून माननीय अप्पर माननीय पोलीस अधीक्षक अजय बंसल सर अप्पर पोलीस अधीक्षक नोपानी सर तसेच एस डी पी ओ गणपत दराडे सर यांच्या मार्गदर्शनाखाली कमीत वीस अधिकारी व दीडशे अंमलदार यांचा बंदोबस्त नेमण्यात आलेला आहे सदर ठिकाणी खास करून पार्किंग पार्किंगची व्यवस्था व्यवस्थित करण्यात आली असून नागरिकांना कुठेही वाहन वाहन जाताना येताना अडथळा होऊ नये यासाठी ट्राफिक अंमलदार नेमण्यात आले आहेत तसेच सदर यात्रेदरम्यान कोणताही गैरप्रकार धरू नये खास करून चेन स्नॅचिंग पॉकेटिंग मोबाईल चोरी याबाबतही योग्य अंमलदार नेऊन कंटिन्यू पेट्रोलिंग ठेवण्यात आलेली आहे मी नागरिकांना आवाहन करतो कि त्याने यात्रेला यावं व सहकार्य अनुचित प्रकार नाही यातर्फे पोलीस प्रशासन सज्ज आहे यात्रा कधीपासून सुरुवात होणार आहे आपल्या यात्रेला आणि किती तारखेपासून आणि रथ किती तारखेचा आहे याबाबत काय सांगणार यात्रेबद्दल माहिती धन्यवाद या ठिकाणी यात्रा म्हणजे आज म्हणजे दहा तारखेपासून तर चौदा तारखेपर्यंत यात्रा राहणार रा रा आहे आणि यात्रेचा मेन म्हणजे रथाचा जो दिवस आहे हा बारा तार तारखेला रथ आमच्या या ठिकाणी निघणार आहे <mí> कर, था, था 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 आ, था था, या ठिकाणी यात्रेनिमित्त सर्व भाविक भक्त दर्शनासाठी येत असतात आणि त्यांना आम्ही मीडियाद्वारे किंवा पॉम्प्लेट देऊन त्यांना या ठिकाणी आमंत्रित दरवर्षी यात्रेसाठी करत असतो आणि भाविक भक्त यासाठी या ठिकाणी यात्रेला येऊन शांततेत दर्शन घेत असतात आणि भाविकांनी या ठिकाणी दर्शन घेत असताना आपल्या सामानाची काळजी घ्यावी सोन्याची काळजी घ्यावी पैशाची काळजी घ्यावी असे आम्ही भाविक भक्तांना आवाहन करत हो। आहोत आणि यात्रेकरून काय आवाहन करणार तुम्ही तरी पण बा या जे खेळणेवाले दुकान या हॉटेलवाले यांना आम्ही या ठिकाणी जवळपास या ठिकाणी या यात्रेमध्ये कमीत कमी वीस ते पंचवीस वर्षापासून व्यापारी येत आहे त्या व्यापाऱ्यांना आमच्या ग्रामपंचायत किंवा गा गावकऱ्यांमार्फत को कोणत्याही प्रकारची अडचण आम्ही एवढ देत नाही ते येतात दोन दिवस शांततेत धंदा करून या ठिकाणून निघून जातात त्यांना आवाहन कारण त्यांनी मी सर्व दुकानदार बांधवांना अशी विनंती करतो आमच्या पंचक्रोश जे दुकानदार असतील त्यांनी या ठिकाणी यात्रेला यावं आपलं दुकान व्यवस्थित हाटामाटात सजून आपण या ठिकाणी आपला व्यवस्थितरित्या धंदा पार पाडून घरी या ठिकाणी व्यवस्थित धंदा करून आपलं शांततेच्या मार्ग शांततेच्या मार्गाने घरी जावे दंड प्रणाम मी गजानन रामराव ग्राम ग्रामपंचायत अधिकारी जायचा देव तालुका पोखर्दन जिल्हा जालना यावर्षी श्री चक्रधर स्वामी मा श्री चक्रधर स्वामी यांची यात्रा दिनांक अकरा बारा तेरा आणि चौदा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी योजले आहे त्यानिमित्त येणाऱ्या सर्व भाविकांचे या ठिकाणी स्वागत आहे तसेच सर्व भाविकांना मी नंबर विनंती करतो की त्यांनी दर्शनाचा लाभ घ्यावा तसेच यात्रा ही कायद्याला अनुसरून राहणार आहे कोणताच अनुचित प्रकार या ठिकाणी घडणार नाही याची शंभर टक्के गॅरंटी प्रशासनाने ग्रामपंचायत प्रशासनाने घेतलेली आहे धन्यवाद सुरुवात होणार आहे आणि भाविकांना काय आवाहन करणार आहेत आपण जाळेचा देवस्था जाळीचे बाबा श्री चक्र हं पुजारी श्री राजेंद्र गोपीनाथ आंबेकर व राजहंस बाबा उर्फ राजहंस बाबा उर्फ पुजारी मी भाविकांना अशी विनंती करतो की त्यांनी आपली मौल्यवान वस्तू बसून सांभाळावे मोबाईल दागिने पॉकेट हे असे सर्व सर्वांनी सांभाळावे अशी माझी आम्हाला विनंती आहे रथ किती तारखेला आहे रथ दहा ते चौदा तारखेला यात्रा भरती आपली रथ हा बारा बारा तारखेला वेळ काय राहील राहत असा वेळ काय राहील राहतो वेळ आठ वाजता मी भाविकांना आग्रहाची विनंती करतो की आपण दर्शनाचा लाभ घ्यावा व दर्शन शांततेत शांततेत घ्यावे आणि गर्दी प्रसंगी कुणी कोणाला गोड कोणा करू नये आणि ढकलाढकली करू नये अशी माझी आग्रहाची विनंती आहे व श्री चक्र स्वामींच्या दर्शनास शांततेने यावे अशी मी जाळेच्या जाळेजीबाबतर्फे संस्थांतर्फे श्री बाबा पुजारी राजेंद्र गोपीनाथ आंबेडकर अशी विनंती करीत आहे आपला आणि किती तारखेला यात्रा सुरू होणार आहेत श्री चक्र जाळीचा देव संस्थान या वतीने मी पुजारी दिनेश चंद्रकांत आंबेडकर जाळीचा देव हे दे संस्थान तालुका भोकरदन तसेच जिल्हा जालना याच्यामध्ये येते माघ शुद्धपौर्णिमेला फेब्रुवारी महिन्यामध्ये म्हणजेच नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा सात दिवस इथे श्री जाळीच्या बाबाची भव्य दिव्य अशी यात्रा भरत असते बारा फेब्रुवारी संध्याकाळी आठ वाजता स्वामींचा भव्य दिव्य असा रथ या ठिकाणी निघतो लाखोच्या संख्येने भूमी भक्त महाराष्ट्र तसेच आऊट ऑफ महाराष्ट्र म्हणजे यू पी या मध्य प्रदेश यू पी आणि अशोक्य ठिकाणाहून लोक इथे येत असतात आणि गायीच्या बाबाच्या दर्शनासाठी लाईन लावून शांततेचं दर्शन घेत असतात आणि गाळीच्या बाबाच्या महाप्रसादाचा ते आतुरतेने वाट बघत असतात भाविकांना काय आव्हान करणार या यात्रेमध्ये भाविकांना एवढं सांगायचं आहे की तुम्ही शांततेमध्ये येऊन गाळीच्या बाबांच्या पवित्र स्थानामध्ये आल्यानंतर शांततेचं दर्शन घ्यावे आणि गाळीच्या बाबाच्या रथाला आल्यानंतर तुम्ही शांततेमध्ये जर रथाचं दर्शन घेतलं तर आम्हाला खूप सहकारी होणार तसेच मी येणाऱ्या भाविक पक्कांना असे आश्वासन देतो किंवा सांगू इच्छितो की आल्यानंतर आपले मूल्यवान दान जागीने किंवा आपले आप वस्तू असेल आपले पैसे असेल हे सांभाळावे आणि गर्दीपासून चोरांपासून सावधान राहावे